नमस्कार Bindass. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागामध्ये आपण फिरतोय. सध्या जिल्हा परिषदेचा आखाडा सुरू आहे. नवे नवे तर नगरपालिका सुद्धा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रत्येक पक्ष कामाला लागलाय. आपापल्या पक्षाची बाजू वर कशी होईल यासाठी प्रत्येक जण काम करतोय. परंतु अशामध्येच ही निवडणूक म्हणजे नेत्यांची नव्हे तर कार्यकर्त्यांची, आणि असाच एक कार्यकर्ता आज Bindassच्या या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झाला आहे. आपल्यासोबत आहेत सुरेशजी आल्हाट. खूप खूप स्वागत तुमचं. महालगाव या गावामध्ये त्यांनी उपसरपंच पद भूषवलेलं आहे आणि अनेक दिवसांपासून समाजकार्यात ते सहभागी आहेत. परंतु आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा जो आखाडा आहे या आखाड्यामध्ये एक पैलवान म्हणून ते उतरणार आहेत. सर्वप्रथम पहिला प्रश्न असा आहे की तुमची राजकीय कारकीर्द कधी सुरू झाली?
2012.
2012 पासून. 2012ला कुठली पहिली निवडणूक तुम्ही लढले?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतची निवडणूक लढली.
ग्रामपंचायत.
अविनाश पाटील गलांडे हे जे व्यक्तिमत्व आहेत यांच्यासोबत तुमचा संपर्क सहवास किती दिवसांपासून झाला?
97 पासून.
1997 पासून.
1997 पासून अविनाश पाटलाची पहिली निवडणूक ग्रामपंचायत
कधी लढले ते?
1997ला.
1997ला लढले. अच्छा, मग त्यानंतर पुढच्या निवडणुका कशा मग?
मग 1997 ते 2002 पर्यंत. 1997ला माझे चुलते म्हणजे रावसाहेब तुळशीराम आल्हाट त्यांनी सरपंच केले.
बर.
97. 2002 ते 2007ला आमचे चुलते पुन्हा पराभूत झाले.
बर.
2007ला आमचे अनिल नानाजी आल्हाट हे निवडून आले. गलांडे पाटलांनी त्यांना पुन्हा उपसरपंच केलं बाजार समिती.
बर.
आणि 2012 ते 2017 या कालावधीमध्ये मला उमेदवारी देऊन गलांडे पाटलांनी उपसरपंच केलं. प्लस 2016ला बाजार समितीची निवडणूक लागली होती, तिथे मला उमेदवारी देऊन तिथे सुद्धा विजयी केलं.
अच्छा, म्हणजे बाजार समितीचे संचालक पद सुद्धा तुम्ही भूषवलेलं आहे. मग त्याच्यानंतर आता पुन्हा उपसरपंच, मग
आता पुन्हा 2022 ते 2028 पर्यंत मी निवडून आलेलो आहे, पण उपसरपंच पदावर सध्या आहे.
उपसरपंच म्हणजे आता सध्या निवडून आलेत, उपसरपंच पदावर सध्या आहेत. काय पार्श्वभूमी असायला पाहिजे एका पंचायत समिती सदस्याची आणि कुठली महत्वाची समस्या आहे तुमच्या महालगावच्या गणामध्ये ज्या निवडून आल्यानंतर तुम्हाला सोडवणं अपेक्षित वाटतं की त्या होणं गरजेचं आहे? कुठल्या कुठल्या समस्या आहेत अशा ज्या सोडवल्या गेल्या?
समस्या वाड्या वस्त्यावरील रस्ते, पिण्याचे पाणी, अनेक गोरगरीब लोकांचे जे समस्या आहे, समजा का श्रावणबाळसारख्या योजना आहे,
हम्म. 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 हम्म.
श्रावणबाळसारख्या योजना, संजय गांधी निराधार, आता लाडकी बहीण योजना आहे, आता जी KYC आहे त्याच्यामध्ये लक्षपूर्वक काम करून गोरगरीब लोकांना कसे दोन पैसे मिळतील, शासनाकडून कसे दोन पैसे मिळतील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अजून रस्त्याच्या ज्या समस्या आहे प्रत्येक वाड्या वस्तीपर्यंत, आता शासनाचं जसं धोरण आहे का
हम्म.
वाड्या प्रत्येक वाड्यावर रस्ता गेला पाहिजे व त्याला नंबरिंग मिळाली पाहिजे, म्हणजे शासनाला त्याला पैसे टाकते.
रस्ता पाहिजे.
तर बारकाईने लक्ष देऊन प्रत्येक वाड्या वस्तीवरील रस्त्याचा सर्वे करून ग्रामसभेत ठराव घेऊन तलाठी ग्रामसेवक यांना ते करून ठराव घेऊन ते करून प्रत्येक रस्त्याचे गट नंबर, कोणत्या गटातून कोणत्या गटात रस्ता जातो व कोणत्या वस्तीवर जातो हे सगळं नमूद करून ग्रामसभेत ठराव घेऊन तहसीलदाराला.
उपसरपंच काळामध्ये ग्रामपंचायतमध्ये तुम्ही पद भूषवलं. कुठल्याही पदाला एक न्याय देण्याची भूमिका असते प्रत्येकाची.
बरोबर.
तर सर्वसाधारणरित्या तुम्ही उपसरपंच झाल्यानंतर पहिले तुम्ही जसं सांगितलं की 2012 ते 16 पर्यंत तुम्ही उपसरपंच राहिले, तर सध्या विद्यमान उपसरपंच आहेत.
बरोबर.
तर या पदाला न्याय देण्यासारखी भूमिका तुमची कुठली राहिली, जसं की कुठलं महत्वाची कामं तुमच्या कार्यकाळामध्ये झाली?
महत्वाचे काम आमच्या माझ्या कार्यकाळामध्ये संत जनार्दन स्वामी उपसा जल सिंचन योजना जे आम्ही TPWS योजनेतून मंजूर करून आणून 14 मैलचे धरण, कॅनल ते 14 मैलचे धरण ही जी योजना आम्ही केली, त्या योजनेतून कॅनलवरून पाणी उपसायचं आणि धरणात सोडायचं.
बर.
त्याच्यानंतर गावचा पाणी पुरवठा सुरळीत राहिला आणि गावात विविध जे प्रश्न आहे ते पाण्याचे प्रश्न ते मार्गी लागले. दुसरी गोष्ट म्हणजे राहिला प्रश्न दलित वस्तीचा. तर दलित वस्तीमध्ये त्या काळामध्ये दलित वस्तीमध्ये लोकसंख्या तर खूप होती, पण वस्त्या होत्या दोन.
बर.
दोन वस्त्या, एक राजवाडा म्हणून आणि एक अण्णाभाऊ साठे आणि संकपाळ वस्ती म्हणून असे दोन वस्त्या होत्या. तर त्या काळामध्ये मी दोन वस्ती तीन वस्त्या केल्या. तर ग्रामसभेत ठराव घेऊन ते करून तीन वस्त्या केल्या व दलित वस्तीमध्ये जाण्यास रस्ते नव्हते, दलित वस्तीत पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. मार्च जानेवारी महिना लागला का महिलेच्या डोक्यावर हंडा यायचा.
हां.
तर त्या काळात मग आम्ही सर्वे करून हे करून त्या काळामध्ये सर्वे केला, शासनाला वेळोवेळी पाठपुरावा करून हे करून 2020ला जल जीवन मिशन शासनाने जी योजना काढली त्यात आपलं गाव महालगाव बसलं.
बरोबर. अच्छा.
पण जल जीवन मिशन पूर्णतः सक्सेस कशी करायची ते आम्ही बारकाईने घेऊन घर टू नळ, प्रत्येक घर टू नळ, घर टू नळ देऊन महिलेच्या डोक्यावरला पहिला प्रश्न महिलेच्या डोक्यावरला आम्ही हंडा उतरवला. दुसरा प्रश्न रस्त्याचे कामं केले. आणि तिसरा प्रश्न भूमिगत गटर असन, अजून गावात छोटे मोठे धार्मिक कार्य, सामाजिक कार्य असेल तिथं पुढाकार घेऊन कार्य.
बघा, पहिल्यापासून म्हटलं जातं <coughs> की कुठलीही निवडणूक असो, ती निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी येईपर्यंत एक धाकधूक असते उमेदवाराला.
आणि प्रामुख्यानं आपल्यालाच त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल हे शाश्वत नसतं, कारण राजकारण म्हटल्यानंतर एकच खुर्ची असते आणि त्या एका खुर्चीवर अनेक बसणारे असतात, अनेकांना उडवलं जातं, बाजूला सरकवलं जातं. तर प्रामुख्यानं ही निवडणूक एक कार्यकर्त्यांची निवडणूक समजली जाते आणि कार्यकर्ता म्हणून तुम्ही जसं अविनाश पाटील गलांडे यांच्यासोबत काम करता, तर तुम्हाला असं वाटतं की या वेळेला या निवडणुकीमध्ये पाटील तुम्हाला न्याय देतील?
नक्कीच, कारण 2016-17ला ज्यावेळेस मी बाजार समिती निवडणूक लढलो त्यावेळेस 18-19ला जो काही बाजार समितीमध्ये घोडेबाजार झाला त्या काळामध्ये मी गलांडे पाटलाची बाजू भक्कमपणे मांडली.
वा.
भक्कमपणे मांडून ते करून का आपण जर दोन पैसे घेऊन बाजूला जायचं तर गलांडे पाटलाला कलंक लागत. त्यावेळेस मी गलांडे पाटलाची बाजू तालुक्यात भक्कमपणे मांडली. अहो, मोठे मोठे मातापूर लोक इकडे तिकडे गेले, पण मी गलांडे पाटलाचे एक सच्चा सैनिक म्हणून त्यांची बाजू मांडून धरली.
तुम्ही गलांडे पाटलांची बाजू मांडली इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही त्यांचे निष्ठावंत आहात इथपर्यंत ठीक आहे, परंतु अविनाश पाटील गलांडे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडून ज्या काही वक्तव्य झाली विद्यमान आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या बाबतीत, तर त्याचा काही अंशी परिणाम या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे अशी चर्चा आहे. तर गलांडे पाटील यांचं भवितव्य जे आहे ते कुठेतरी धोक्याकडं चाललंय असं तुम्हाला वाटतं का त्यामुळं, या सगळ्या गोष्टीमुळं?
अजिबात नाही, कारण गलांडे पाटील जे काही त्यावेळेस बोलले असते आणि राजकारणात खालीवर होत असतं, राजकारणात ह्यो याच्यावर चिखलफेक करीन, तो त्याच्यावर चिखलफेक करीन, राजकारणामध्ये या गोष्टी होतच असतात. त्याच्यामुळं आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे का गलांडे पाटील 24 घंटे जनतेच्या सेवेसाठी हजर, 24 घंटे जनतेच्या सेवेसाठी हजर आहे. आणि 10 वर्षाच्या 5 वर्षाच्या मुलापासून तर 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत गलांडे पाटलाला लोक ओळखतात. आणि कोणाच्या घरी काही काम असेल, कोणाच्या घरी नवरा बायकोचे भांडणं असतील, कोणाच्या सासूनाचे भांडणं असतील किंवा कोणाच्या बांधावचे भांडणं असतील, गलांडे पाटील स्वतःच्या कुटुंबातले भांडणं म्हणून ते भांडणं मिटवतात.
अच्छा.
हा, त्याच्यामुळे गलांडे पाटलाला मला तर नाही वाटत धोका आहे.
परंतु एका झालेल्या सभेमध्ये विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी वक्तव्य केलं होतं की माझं खास दोन गटांवरती विशेष लक्ष असणार आहेत आणि त्या दोन गटांपैकी एक गट म्हणजे तुमच्या अविनाश पाटलांच्या नावानं प्रचलित असलेला हा महालगावचा गट आहे. यावरती आमदार जे आहेत ते खास लक्ष ठेवून आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीची सेना, वेगवेगळ्या पद्धतीचे प्लॅनिंग त्यांच्या डोक्यामध्ये असावेत अशा अनेक चर्चा आहेत. तर हे एक प्रलोभन असणार आहे तुमच्या सगळ्यांसमोर. केवळ अविनाश पाटलांचा विषय नाही आहे, त्यांच्याशी जोडलेल्या प्रत्येक माणसाचा हा विषय असणार आहे. कारण साहजिक आहे, जर जिल्हा परिषद सदस्याच्या अस्तित्वाला धक्का लागला तर पंचायत समिती सदस्याच्या अस्तित्वाला सुद्धा धोका लागू शकतो. तर मग त्या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीनं पाहता, त्यावर कसा तोडगा काढणार, लोकांच्या मनामध्ये पाटलांबद्दलची जी अस्तित्व आहे ते कसं टिकून ठेवणार?
निश्चितच आमदार साहेब आमच्या सर्कलला खूप ताकद लावणार आहे.
हम्म.
कारण आज 2024ला जी विधानसभा झाली तर अविनाश पाटलांनी पूर्ण तालुका पिंजून काढला व पूर्ण तालुक्यात जाऊन समजा प्रचार केला किंवा बोरनारे सरांच्या विरोधात काही खालीवर वक्तव्य केले.
हम्म. हम्म. वक्तव्य केले. हा हा.
निश्चितच सरांना तो राग असू शकतो.
हम्म.
परंतु तुम्ही प्रश्न असा केला की दोन सर्कलमध्ये त्यांचं बारकाईने लक्ष आहे. कारण ते बारकाईने लक्ष ठेवणारच ना. त्याचं कारण हे असं आहे का 2024ला गलांडे पाटलांनी पूर्ण तालुका पिंजून काढला आणि 2029ला आज जर गलांडे पाटलाच्या सर्कलमध्ये लक्ष जर नाही दिलं, ते लक्ष देऊन गलांडे पाटलाला पराभूत न केलं नाही केलं तर 2029ला प्रबळ दावेदार आहे गलांडे पाटील विधानसभेचे 2029.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जिल्हा परिषद जे अध्यक्षपद आहे ते जनरल निघलेलं, जनरल निघलेलं आहे.
अच्छा.
आणि भाजपकडून अनुभवी 25 वर्षाचा गलांडे पाटील अनुभवी आहे आणि सरांनी त्यांनी एकत्र काम केले. सरांना माहिती ना काही पुढं दावेदार कोण आहे, पुढं लायक कोण आहे, ते कोण आहे, तर सरांना सुद्धा माहिती आहे. तर 25 वर्षाचा अनुभव गलांडे पाटलाला असल्यामुळं सरांना ती भीती वाटू राहिली, गलांडे पाटील तर निवडून येणार आहे आणि अध्यक्ष होणार आहे, तर पुढं आता काय करायचं?
हम्म.
त्याच्यामुळे सर तर ताकद लावणारच ना.
ही निवडणूक तुम्हाला काय वाटतंय, टीकात्मक पद्धतीनं होईल की विकासात्मक ध्येय धोरणांच्या विचारावरती लढवली जाईल?
विकासात्मक ध्येय धोरणावरच निवडणूक होईल, पण टीकास्त्र बी होणारच या निवडणुकीत आणि खालच्या पद्धतीने होणार, एकदम बारकाईने होणार.
अच्छा, त्याचा तुम्हाला अंदाज आलाय तर?
अंदाज आहेच ना, कारण विधानसभा एवढ्या खालच्या पद्धतीने, जर विधानसभेमध्ये एवढ्या खालच्या पद्धतीने प्रचार चालतो तो जिल्हा परिषदमध्ये 100% होणार आणि ते बी गलांडे पाटलाचा मतदारसंघ म्हटल्यावर ते होणारच.
मला असं वाटतं या ठिकाणी की राजकारणामध्ये टीकेला उत्तर हे विकासाच्या माध्यमातून दिलं गेलं पाहिजे.
अगदी बरोबर.
अगदी तो लहानातील लहान कार्यकर्ता असावा किंवा अगदीच फार मोठ्यातला मोठा नेता असावा, तर टीकेपेक्षा विकासात्मक बाबींवरती लक्ष देणं खूप गरजेचं असतं. कारण तो जनतेला फक्त त्यांच्या संबंधित प्रश्नांवरती उत्तरे हवी असतात, तर ना की तुमच्या टीकेला ते महत्त्व देतात. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही समजा पंचायत समिती सदस्य म्हणून आलात तर तुमच्याकडं कुठलं विजन आहे, कुठली ध्येय आहेत जे लोकांसाठी तुम्ही ती कामाच्या माध्यमातून राबवाल प्रामुख्यानं तुमच्या गणामध्ये?
गणाचे तुटल रस्ते, वाड्यावरील वस्त्यावरील रस्ते,
हम्म.
मुलांचे शिक्षण, शिक्षणाकडे लक्ष आणि आरोग्य खात्याकडे, आरोग्याकडे लक्ष, या प्रामुख्याने माझ्या ध्येय धोरण माझं राहणार आहे.
हम्म. हम्म. एकंदरीत एक चर्चा सुरू होते की विधानसभेच्या नंतर अविनाश पाटील गलांडे जे आहेत त्यांचं एक अस्तित्व कमी कमी होत जात आहे, त्यांचं प्राबल्य कमी कमी होत जाते, असं विरोधी पक्षाची जी मंडळी आहेत त्यांच्याकडून अनेक वक्तव्य समोर येत आहेत. काल परवा झालेल्या मुलाखतीमध्ये काही गोष्टी बघायला मिळाल्या आणि पाटलांच्या टीकेमुळे त्यांच्या मताधिक्यावर, साहजिक आहे, त्यांच्या मताधिक्यावर झालं तर तुमच्या मताधिक्यावर सुद्धा तो परिणाम होऊ शकतो. तर त्याचे इंडिव्हिज्युअली परिणाम पाटलांना आणि तुम्हाला सहन करावं लागतील असं तुम्हाला वाटतं का?
अजिबात. त्याचं कारण असं आहे की गलांडे पाटील 1997 पासून या सर्कलमध्ये, 1997 पासून या सर्कलमध्ये कार्यरत आहेत आणि 24 घंटे ते दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही. एखाद्या कार्यकर्त्याचा फोन आला का हजर आहे. पोलीस स्टेशनचं काम असू, दवाखान्याचं काम असू, कुठं कोणताही प्रश्न असू, सर्कलमधला कोणताही प्रश्न असू, गलांडे पाटील ते स्वतःचं कुटुंब म्हणून सोडायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे आम्हाला तर वाटत नाही बा का खाली पंचायत समितीला बी आणि जिल्हा गलांडे पाटलाला बी काही अडचण येऊ शकते, हे असं तर काही वाटू शकत नाही. आता विरोधक काहीतरी करणारच, काही करी उतरा करून हे असं झालं तर झालं, हे काहीतरी करणारच आहे. पण सर्वसामान्य जनता ही गलांडे पाटला बरोबर आहे, सर्वसामान्य मतदार गलांडे पाटला बरोबर आहे. सर्वसामान्य जनता मतदार हे का बरोबर आहे का हे 24 घंटे कार्यरत आहे. कोणतं धार्मिक काम असू, सामाजिक काम असू, शैक्षणिक असू, कोणतं आर्थिक असू किंवा काही भांडणं असू कोणाचे, तर ते स्वतःचं कुटुंब म्हणून ते वाद मिटवतात किंवा स्वतःचा कार्यक्रम म्हणून ते कार्यक्रम करतात. त्याच्यामुळं या गोष्टीमुळं मला तर नाही वाटत का या काही गोष्टी होऊ शकतात आणि काही मताधिक्यावर काही परिणाम होऊ शकतो.
तुम्हाला तिकीट कुणाच्या शिफारसीनं दिलं जाऊ शकतं असं तुम्हाला वाटतं? डॉक्टर दिनेश परदेशी, अविनाश गलांडे की भाजपमधील इतर काही यंत्रणा?
नाही, आमचं सर्व सर्व गलांडे पाटील, अविनाश पाटील गलांडे. अविनाश पाटील गलांडे जर म्हटले सुरेशराव तुम्हाला लढावं लागतं तर आम्ही तयार. ते जर म्हटले तुम्ही शांत राहा, आम्ही शांत राहा.
अच्छा, शांत बसल्यावर काम करणार का?
हो, त्यात काही शंकाच नाही. आमचं ध्येय विजनच गलांडे पाटील. आता दिनेश भाऊ बी ते बी त्यांना आमच्या कामकाजाची स्थिती माहिती नाही. दिनेश भाऊ त्यांना आता समजा एक वर्ष झालं आम्हाला बीजेपी देऊन, पण एक वर्ष अगोदर बी ज्या वेळेस 2017-18ला घोडे बाजार झाला तर दिनेश भाऊकडे आमच्या 4 बैठका झाल्या. त्यावेळेस सुद्धा दिनेश भाऊ, आता त्यावेळेस सगळे आम्ही 16 संचालक एकत्र होतो, दिनेश भाऊ घरी चार वेळेस बैठका झाल्या. त्यावेळेस दिनेश भाऊने मला हा प्रश्न विचारला, सुरेश काय करायचं आता? म्हणलं भाऊ गलांडे पाटलाचे तुमचे तुम्ही मित्र आहे, तुमच्या एकमेकाला नंबर आहे, तुम्ही मला विचारलं तुम्ही गलांडे पाटला जर विचारलं तर हे सगळं आणि भाऊला माहिती दिनेश भाऊला का सुयश आणि बाकीचे मालगाव सर्कलचे कार्यकर्ते तर हे गलांडे पाटलाचे किती निष्ठावान आहे.
चला, हा विषय समजला. शेवटी जाता जाता दोन महत्वाचे प्रश्न तुमच्यासाठी. एक त्यातला असा आहे की पहिले तुम्ही शिवसेनेमध्ये काम करत होता, जिथे अविनाश पाटील गलांडे काम करायचे. शिवसेनेची विचारधारा आणि भाजपची विचारधारा या दोन वेगवेगळे पक्ष आहेत आणि दोन्ही पक्षांच्या विचारधारा ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. आहे दोन्ही ही राष्ट्रहितासाठी, परंतु प्रत्येकाची अजेंडा राबवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर त्यामध्ये शिवसेना सोडल्यानंतर भाजपमध्ये आल्यानंतर भाजपची शिस्त, भाजपची सवय आणि भाजपची नियमावली अंगीकृत करताना काही त्रास झाला का?
काहीच नाही.
कारण याचे कारण असं आहे, ज्यावेळेस आम्ही शिवसेनेमध्ये काम केलं, समजा 10-15 वर्ष गलांडे पाटलांनी 20 वर्ष काम केलं, तर शिवसेनेचं धोरण आणि भाजपचं धोरण फक्त हिंदुत्व, फक्त हिंदुत्व धोरण आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचे शिवसेनेचे विचार आणि भाजपचे विचार शेवटच्या थराला तरी हे हिंदुत्व मिळतात. या आधारे तर आम्हाला तर काय असं दुजा भाव वाटला नाही.
चला, ही गोष्ट मान्य करूया. परंतु शेवटी जाता जाता एक महत्वाचा मुद्दा असा आहे की भाजपमध्ये पाटील आलेत आणि त्यापूर्वी तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करत होता शिवसेनेमध्ये, तर शिवसेनेमध्ये काम करत असताना तुमच्यासोबत अविनाश पाटलांसोबत जी काही मंडळी काम करत होती ती सर्वच्या सर्व मंडळी आज भाजपमध्ये आहेत का? हाही एक महत्वाचा विषय आहे.
अपवाद 2-3 जण, समजा 2-3 जण सोडता सर्वचे सर्व गलांडे पाटलासोबत आहे, भाजपसोबत आहे. आज मी ते गलांडे पाटील भाजपमध्ये गेले तर गलांडे पाटलांनी काही मोठा कार्यक्रम नाही घेतला. ते एकटेच मुंबईला गेले, आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन गेले बरं का, पण असं नाही का आम्हाला विचारलं नाही कोणाला, प्रत्येक कार्यकर्त्याला विचारलं, फोन केले, काही बैठका घेतल्या, फोन करून ते गेले. पण गलांडे पाटील भाजपमध्ये गेले तर असं एकही कार्यकर्ता म्हणला नाही की ते गेले आम्ही नाही गेले. असा एकही कार्यकर्ता तुम्ही बी सर्वे करा, ते करा, एखादा कार्यकर्ता म्हणणार नाही की गलांडे पाटील गेले आम्ही गेलो नाही, असं कोणी म्हणणार नाही. ते गेले, गलांडे पाटील गेले, कारण गलांडे पाटलांनी 20 वर्षे 25 वर्षे या सर्कलसाठी, गावासाठी स्वतःच भरपूर त्याग केलेला आहे. आणि त्यांची सिस्टम, गलांडे पाटलाची सिस्टम अशी आहे का जे काय करायचं ते स्वतःहून करायचं आणि पूर्ण ताकदीने करायचं.
येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, तिकीट मिळालं तुमचं नशीब, तुम्ही आत्ताच सांगितलंय की पाटील सांगतील त्या पद्धतीने तुम्ही करणार आहेत. तर शेवटी जाता जाता नवयुवक मंडळी आहेत, ज्येष्ठ महिला माता भगिनी आहेत, या सर्व मंडळींसाठी तुम्ही कुठला महत्त्वाचा संदेश बिंदासच्या या निर्भीड व्यासपीठाच्या माध्यमातून देऊ इच्छिता?
सर्व तरुणांना माझा संदेश एकच राहणार आहे का विकासाचा दृष्टिकोन, उद्या आपल्या उद्याच्या पिढीच्या भविष्याचा दृष्टिकोन हे बघून गलांडे पाटलाचं कामकाज बघून त्यांनी उद्याचा विचार करावा व पाठिंबा द्यावा. हां, आणि महिलांसाठी जो अन्याय अत्याचार होतो तो त्यासाठी तर आम्ही रात्रंदिवस तर कधी बी हजर आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तर महिलांचा तर आम्हाला भरपूर आशीर्वाद.
अच्छा, तर मित्रांनो आपल्यासोबत होते आज या ठिकाणी जिल्हा परिषद गट महालगाव गट आणि गणाचे ज्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून, बाजार समितीचे संचालक म्हणून ज्यांनी वेगवेगळी पदं भूषवलीत, असे शेतकरी सुपुत्र आणि अविनाश पाटील गलांडे यांचे खंदे समर्थक म्हणून ज्यांची ओळख आहेत, सुरेश आल्हाट आपल्यासोबत बिंदासच्या या राजकीय आखाड्यामध्ये ते सहभागी झालेत. सुरेशजी आल्हाट यांनी मांडलेल्या मतांबद्दल, वक्तव्याबद्दल आणि भविष्यात होणाऱ्या या राजकीय रणनीतीच्या राजकीय धुमासान आखाड्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.